मंडळी हे बघा, आज पण चार चार मोठे मोठे आपले पपया काढलेले आहेत बाहेर. <laughs> मस्त. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत करून तुम्ही एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि मंडळी आता मस्तपैकी सकाळ सकाळी आपलं शिपणं करून घेतोय, कारण आपली सगळी झाडं सुकलेली होती, त्यामुळे म्हटलं बोलू मीच शिपणं करतो आता सर्व झाडांना, कारण जर त्यांना आज पाणी नाही घातलं तर अजून सुकले असते, वर मेले पण असते. आणि आपली ही झाडं खूप मेन आहेत. हे बघा, सगळी फुलझाडं आहेत आपली इथली. आणि हा बघा, हा बिचारा झाड किती सुकला आहे बघा आज. याला दोन तीन दिवस पाणीच नाही घातलं, त्यामुळे खूपच सुकला आहे हा. त्यामुळे आता सुरू करतो याला पाणी घालायला. आणि हा बघा आपला अंजीरचं झाड, हा पण एकदम म्हणजे पानं पण सगळी गेलेली आहेत, त्यामुळे याला पाणी घालायला सुरुवात केली. आता सुकून उगाच मरती बिरतील, त्यामुळे पाणी घालायला सुरुवात केली. हा बघा, हा एक आपला चहापातीचं झाड आहे. झाडं अशी खूप सारी आहेत, पण त्यांना पाणी घालायला नाही मिळत, म्हणून बोला आज घालतो. हे बघा, इथे औषधी झाड पण आहे ॲलोवेराचे, पानांच्या पाठीमागे. हे बघा, बाकी इथे पण एक छोटंसं आहे, ते पण सुकूनच गेले पूर्ण. आणि आता पाणी घातलं की लगेच होईल ते. हे बघा, हे एक आहे आता देशी जुगाड <laughs> गाडीचं आहे बघा. मला वाटलं नाही हा झाड जगेल, पण मस्त जगला झाड हा. हे बघा, इथे पण मस्त पेंटिंग केलेली आहे, गणपती बाप्पाचं हे काढलेलं आहे सोंड अशी. हे सगळं आपल्या आईचे विचार आहेत, तिला मस्त असं सगळं आठवतं, ती करते मस्तपैकी जेव्हा गेस्ट नसतात तेव्हा. आणि हे बघा, ह्यांची कॅसेट कधीच शांत होत नाही, ह्यांची बडबड चालूच असते. तर म्हणजे हे बघा, आपला किल्ला पण फायनली काढला आहे, कारण आपल्या पावसाने किल्ल्याची वाट लावलेली, त्यामुळे आता किल्ल्याचं काही काम नव्हतं म्हणून मी बोलू काढून टाकतो. तसं पण एवढं हे नव्हतं दिसत, चांगला नव्हतं दिसत, म्हणून मस्तपैकी काढला. आणि आता हीच माती या झाडाला मस्तपैकी खत होऊन जाईल आणि झाड अजून जोरात वर जाईल हा. आणि झाड पण आधीच मस्त आहे, फणसाचं झाड आहे, फणसाचं, भाजीचं फणस. या झाडाच्या आपण या झाडाच्या फळाची आपण भाजी पण करू शकतो, असं झाड आहे हे. बघा, हे जे दोन माड आहेत, हा एक माड आणि हा एक माड, हे एवढे जुने आहेत ना, म्हणजे आपलं रिसॉर्ट जेव्हा स्टार्ट केलं तेव्हाचेच माड आहेत हे. तेव्हापासून हे एवढे वाढलेत माड ना की बस रे बस. हे दोनच माड मस्त वाढलेत. आणि त्या साईडला एक आहे माड. हे दोन ते तीन माड आहेत ना आपल्या रिसॉर्टच्या स्टार्टिंगपासूनच आहेत. आणि हा पण एक झाड सुपारीचं झाड आहे हा, हा पण एकदम रिसॉर्टच्या स्टार्टिंगपासून झाड आहे सुपारीचा. हे एकदम मस्त वाढलेत हे झाड.
एकदम छान असे वाटतात हे एकदम. इथे पूर्ण हे सावली करून टाकले. इथे जी जी झाडं आहेत ना ती सर्व आप- हे बघा, हे दोन पण हे जे पाम ट्री आहेत हे पण एकदम रिसॉर्टच्या स्टार्टिंगपासूनचे आहेत. आणि हे रिसॉर्टला जेव्हा स्टार्टिंगच्या वेळी आणलेले तेव्हा हे फक्त एवढूशे माड होते, एकदम एवढूशे माड. ते आता केवढे मोठे झालेत बघा. त्यांना रोज पाणी, खत भरपूर यांची काळजी घेतलेली आहे ह्या दोन तीन माडांची, त्यामुळे आता एवढे वाढलेत हे. तर म्हणजे आता मस्तपैकी आपल्या सर्व झाडांना पाणी भरून झालेलं आहे. हे बघा, हे कसं वाटतं, किती छान वाटते बघा. आता जसं पाणी मारलं तसं लगेच त्याला एक थोडीशी असं वाटते की पालवी फुटलेली आहे, म्हणजे थोडे अजून हिरवेगार आणि घनदाट झाले थोडे, असं मस्त वाटते बघायला. ते बॅकग्राऊंड सोडून ते बॅकग्राऊंड नका बघू, फक्त हे बघा आपलं मस्तच झालं एकदम. बाकीच्या इकडे त्या साईडला मारायचं अजून आपल्या तिकडच्या गार्डन एरियामध्ये, बाकी सर्वकडे मारले. आणि हे बघा, हे पण मस्त धुवून वगैरे ठेवलेले आहेत, आता इथे वाळत ठेवलेत. आणि इथे आपली सुकी मच्छी आहे, अं, सुके बोंबील आहेत. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये पण सेमच आहे. ह्याच्यामध्ये मला वाटते वाकट्या आहेत, हे सगळं सुकट ठेवलेलं आहे. जर कोणाला सुकी मच्छी हवी असेल तर आम्हाला तुम्ही कॉल करू शकता, आमच्याकडे ऑनलाईन पण आहे. मला मस्त आणि प्रॉपर सुकी मच्छी मिळून जाईल एकदम मस्त. तुम्हाला काय हवं असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
कालवण केलं आहे सुकं
हे बघा मंडळी, आपल्या सुक्या मच्छीचाच कालवण केलं आहे मस्त एकदम. आणि इकडे आपला काळजी पेटा <laughs> आज मस्त जेवायला आहे, एकदम पोटभर जेवणार आहे आज.
आणि भाकरी,
आणि लगेच आपल्याला निघायचं क्लासला पण.
कांदा लिंबू. ते इकडे बघ दादा टाकताना.
प्लेटिंग चालू आहे बाबांच्या एक प्लेटची, त्यांना लगेच जायचं आहे ऑफिसला.
बाबांना जॉबला जायचं आहे. ए भाकरी, ही भाकरी अशी घे, नुसतं फ्लो कर.
हा हे बघा नाचणीची भाकरी.
हे हे घ्या,
हम्म. चालेल ना, हम्म, छान आहे एकदम एकदम छान. ते बघा, ते सुरुवात पण केली आहे.
चल दे तुझी ताट दे,
हे घ्या. हे नाचणीची भाकरी भाकरी.
दे माझी एक प्लेट दे. हर्ष कुठे गेला? अहो तो.
तर म्हणजे निघाले क्लासला जायला आता. सकाळी मस्त सगळ्या झाडांना शिपलं. सो गाईज, आता मी खूप बिझी असणार आहे. आता मी चाललो आपल्या अकाउंटच्या क्लासला, त्यानंतर आपला पोलीस भरतीचा प्रॅक्टिकल क्लास आहे आणि त्यानंतर आपल्याला ग्राउंड पण आहे. सो आता पूर्ण बिझी असणार आहे. सोबत आपल्याला निखिल पण होऊ शकतो, पण निखिलचा काय भरोसा नाही आहे, त्याचं थोडं काम पण आहे, तो फ्री झाला तर येईल पण किंवा नाही पण. तर म्हणजे आता घरी आलो आहे आणि आपला ग्राउंडचा क्लास स्किप केला कारण कंटाळलो खूप. आणि आता मस्त आहे की थोडा आराम करेन आणि जाईन खेळायला. सिंबुकड्या आता गाडी आली काय नेहमी आमच्या गाडीजवळ येतो, गाडीचा वास घेतो फक्त, काय करतो काय माहिती. वास घेतला की लगेच लांब जातो. सिम्बा हा बघा येईल बघा आता, हे बघा हे बघा नुसता वा- ए ए ए तिकडे नको चाल. <laughs> नालायक. तर मंडळी finally going to play and coming back to do our work at our resort. The work is to give give water and the work is to give water to our trees, plants uh, that are in garden. English.
जा उतर जा. चुका पाटील व्हिडिओ यार, व्हिडिओ मध्ये आला आयडी.
त्या फोनवर बोलताना काय?
तर म्हणजे आता खेळून आलो आहे आणि आता इकडे झाडांना सुरुवात केली आहे पाणी मारायची. आज दुपारी आपलं तिथल्या तिकडचं झालं झाडांना पाणी घालून त्या साईडचं. आता इथलं मारून घेतो पाणी मस्तपैकी. हे बघा, ही एक वेल आम्ही मस्त चढवले वरती, एकदम देशी जुगाड केला ह्या वेलीचा, मस्त गेले वरती ही पण. आता हळूहळू अजून वरती जाईल आणि या मस्त इथल्या रेलिंगला वगैरे लागेल, ते बघायला अजून छान वाटेल. तर म्हणजे मी आता आलोय आपल्या हॅमॉक एरियाजवळ. हे बघा, आपल्या इथे ह्या साईडला हॅमॉक म्हणजे तिकडे आहेत, पण सध्या त्या जवळच आहे मी. आणि बघा, हा आपला माड, ज्याला नारळ आलेत त्याला पाणी घालतोय. आणि हे बघा, हा एवढा मोठा तरी ह्याला एक पण नाही आलाय, म्हणून ह्याला नाही घालत, ह्याला पहिला घालतोय. म्हणजे ह्याला आलेत ना, हा लवकर पाणी ते पाण्याच्या नारळ दिला आपल्याला. आता मस्त असा घनदाट झालेला आहे माड हा, म्हणजे आणि हे बघा, हे आपलं छोटंसं लिटिल एक्सरसाइज एरिया आहे. जे लोक एजेड लोक वगैरे असतात ते मस्त इथे एक्सरसाइज करू शकतात. बघा असे ह्याच्याने काय होतं, आपली जी लोअर बॉडी त्याचा फॅट कमी होतो आणि ह्याच्याने आपले मस्त लेग्स फ्री होतात. दाखवतो हे पण करून, बरेच दिवस झाले केले नाही मी, पण सवय नाही आता मला राहिली ह्याची. आणि एखाद्यामध्ये कॅमेरा असल्यामुळे करता पण येत नाही. हे बघा, हे बघा असं करतात, असं काहीतरी असतं हे. बघा, हातामध्ये कॅमेरा आहे म्हणून मी हा हात लावू शकत नाही. हे बघा, हे असं करतात, अरे पडलो असतो. ह्याच्याने आपली लेग्स फ्री होतात मस्त, एकदम मस्त वाटतं एकदम. आणि जर तुम्हाला कंटाळा आला तर आपलं हॅमॉक आहेतच रिलॅक्स व्हायला एकदम. असं आपलं रिसॉर्ट आहे, सगळीकडे ॲम्युनिटीजनी भरलेलं आहे पूर्ण. अजून हवेत तर हे बघा, आपलं गार्डन पण आहे. हे बघा, एवढं मोठं गार्डन आहे. इकडे तुम्ही बॉनफायर लावू शकता, इथे क्रिकेट खेळू शकता, तिकडे व्हॉलीबॉल बॅडमिंटन खेळू शकता. आपल्या टाइमपासला आपल्या कोंबड्या पण आहेत, कोंबड्यांसोबत टाइमपास करू शकता. आणि आपल्या कोंबड्या पण एकदम माणसाळलेल्या आहेत, एकदम फ्रेंडली कोंबड्या झाल्या आहेत. म्हणजे हे बघा, आज पण चार चार मोठे मोठे आपले पपया काढलेले आहेत बाहेर. <laughs> मस्तच पिकलेले आहे पपया एकदम.
आपले घरचे घरगुती पपया आम्ही लावलेले पपया मस्त एकदम झालेत. आणि अजून थोड्या दिवसांनी आपले जांब पण खूप होतील बघा. लाल कलरचे जांब आहेत,
जांभला पण फुलं आलेली आहे, मोहरलाय चांगला,
लाल कलरचे जांब आहेत, मस्त मोहरला आहे तो. कसे आहेत बघा.
सुंदर आलेत ना. <laughs> आणि ना त्याचे किती सुंदर दिसत ना फुलं.
आणि बघा इथे पण आहे, हे बघ तो बघ समोरचा.
यंदा लवकरच जांब आहेत आता, तीन चार भर होणार जामचे.
हम्म ह्याला पाणी नाही घालायचं अजिबात. पाणी घातलं ना की जाम ह्याचे गोड नाही होत.
गोड नाही होणार. Rain dance
एक महिन्याने आपल्याकडे खूप सारी फळं येणार आहेत ना.
हो
मी घेऊन जाऊ काय विकायला?
हो, विकायला नाही <laughs> येणार रे गणपत नुसता.
टोपला घेऊन जातो विकायला.
<laughs>
फळं फुलं एकदम बरं येणार आहे. सुपारी पण आपण टोपला.
उद्या आपण नर्सरीमध्ये जाऊया दादा.
हा चालेल.
धर. आणि थोडे जास्वंदीची हे आणू, कलम आणूया. हे बघ किती सुंदर झाड आहे, एवढंसं आणलेलं ते मिनीच आहे, छोटंसंच आहे, पण किती छान वाटतं.
तर म्हणजे उद्या मी मस्तपैकी जाऊ नर्सरीमध्ये. आणि हे बघा ब्रह्मकमळ, ह्याच्या पानांना पण फांद्या येतात. एक छोटं पान जरी लावलं तरी पण.
लांब तिकडे खूप सारे.
बघा सध्या पाणी ह्या माडाला लावलेलं आहे. आणि हा आता लास्टचा माड, मग जातो मी घरी आई. तर म्हणजे आता मस्तपैकी आपल्या सर्व झाडांना पाणी घालून झालं आहे. आणि आता लाईट वगैरे सर्व ऑफ केल्यात मी. बघा सर्वकडे काळोख आहे. ही ही पण लाईट ऑफ करतो आणि जातो झोपायला, कारण खूप कंटाळा आलोय. आणि हा ब्लॉग इथेच संपवतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.